हाय फ्रेंड्स, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ टाकले गेले नाही. त्याच्या मागे पण खूपच मोठं कारण होतं. खूपच मोठ्या अडचणीत होतो, खूप मोठ्या संकटात सापडलो होतो. माझ्या मिस्टरांना ॲडमिट केलेलं होतं आणि त्यांना डिस्चार्ज होऊन घरी आणल्यानंतर घरामध्ये मी किचनमध्ये स्वयंपाक करत असताना कुकरचा स्फोट झाला आणि पूर्ण त्यात जे लावलेली खिचडी होती ती पूर्ण उडाली माझ्या पायावर, हातावर आणि मी बाहेर पळायला लागले तर खूप जोराची पडली. त्याच्यामुळे मला पायाला खूप मोठा प्रॉब्लेम झाला आणि मला चालताही येत नव्हतं. तर हे सगळ्या गोष्टींमुळे मला बऱ्याच वेळ म्हणजे जवळजवळ 1-1.5 महिन्यापासून व्हिडिओ करता आला नाही आणि टाकताही आला नाही. खूप मोठ्या अडचणीत होतो, खूप मोठ्या संकटात होतो.